माझे नाव रसिका आहे. माझे लग्न अशा सासरच्या घरात झाले होते जिथे माझे पती आणि सासरे यांच्याशिवाय कोणीही राहत नव्हते. जेव्हा हे नाते माझ्या घरी आले तेव्हा माझ्या आईवडिलांना खूप आनंद झाला, कारण आजकाल आपल्या मुलीचे लग्न कमी सदस्य असलेल्या कुटुंबात व्हावे असे कोणाला वाटत नाही. पण दुःखाची गोष्ट म्हणजे माझं लग्न गावातच झालं. मी शहरातील एक शिकलेली मुलगी असून मला शहरातच लग्न करायचे होते. मला एका श्रीमंत घरातील मुलाशी लग्न करायचे होते. ऐकलं होतं की हा मुलगा पण चांगलं काम करतो, पण मला शहरातील एका शिकलेल्या मुलाशी लग्न करायचे होते. तर हा मुलगा गावातील शिकलेला मुलगा होता. जेव्हा माझ्या पालकांनी मला सांगितले की हा मुलगा खूप चांगला आहे आणि तो शहरातच काम करतो, पण मला अशा मुलाशी लग्न करायचे नव्हते जो काही दिवसांनी मला सोडून शहरात जाईल आणि त्याच्याशिवाय मी माझे आयुष्य माझ्या सासरच्या घरी एकटीच जगेन. माझ्या पालकांनी मला सांगितले की मुलगा नक्की शहरात काम करतो, पण घरी राहतो, शहरात कायमस्वरूपी काम करत नाही. तो सकाळी आपल्या कारने शहरात नोकरीसाठी निघतो आणि रात्री ऑफिसमधून घरी परततो. याचा अर्थ असा होता की त्या मुलाशी माझे लग्न झाले असते तर मला खूप सोपे झाले असते. मग जेव्हा जेव्हा मला माझ्या आईवडिलांच्या घरी यायचे होते तेव्हा मी त्याच्यासोबत येऊन रात्री माझ्या घरी जात असे. मला माझ्या आईवडिलांपासून दूर राहण्याची गरज नाही. मुलगा दिसायला खूप हुशार, शिकलेला आणि त्याच्या कुटुंबात फार कमी सदस्य होते. गावात त्यांचं मोठं घर असल्याचं मी ऐकलं होतं आणि एक सासरे आहेत ज्यांना डोळ्याने दिसू शकत नाही. ते गरीब आंधळे आहेत. मुलगा स्वतःच्या इच्छेने लग्न करतोय आणि लग्न यासाठी करतोय कारण त्याच्या वडिलांची सेवा करण्यासाठी घरात सून यावी अशी त्यांची इच्छा आहे. मी ज्या मुलाशी लग्न करणार होते तो घरातील एकुलता एक मुलगा होता. त्याची आई खूप वर्षापूर्वी वारली होती. घरात फक्त पिता पुत्र राहत होते. मी ऐकले होते की त्यांनी बरीच वर्ष कायम मोलकरीण ठेवली होती आणि त्या मोलकरणीने सहा महिन्यांपूर्वी नोकरी सोडली होती आणि तेव्हापासून दोघांनाही घरात कामाचा त्रास होऊ लागला. मोलकरणीच्या साहाय्याने तो किती दिवस आयुष्य जगू शकले असते? एक दिवस त्यांच्या मुलाचे लग्न करायचेच होते. माझे सासरे सुरुवातीपासूनच अंध होते असे नाही. साधारण दोन वर्षांपूर्वी त्यांची दृष्टी गेली होती असे ऐकले होते. मोतीबिंदूमुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि त्यांना त्या आजाराबद्दल फारशी माहिती नव्हती. हळूहळू त्यांची दृष्टी गेली आणि एक दिवस असे झाले की त्यांची दृष्टी पूर्णपणे गेली आणि त्यांना दिसणे पूर्णपणे बंद झाले. हे नाते चांगले होते, मला नकार देण्याचे कारण नव्हते. म्हणूनच मी या मुलाशी अगदी साध्या पद्धतीने लग्न केले. मी माझ्या पतीसोबत निघून माझ्या सासरच्या घरी गेले. लग्नाच्या पहिल्या दिवशी गावातील सर्व महिलांनी माझे खूप छान स्वागत केले. सर्वांनी मला कॉटवर बसवले आणि भेटवस्तू दिल्या. मला माझ्या सासरच्या गावचे लग्न खूप आवडले आणि मला इथल्या विधी आणि चालीरीती खूप आवडल्या. सासरी आल्यानंतर मी सासऱ्यांचा आशीर्वाद घेतला. असेच बरेच दिवस निघून गेले. मी माझ्या सासऱ्यांची सगळी कामे करायचे आणि त्यांचे कपडेसुद्धा बदलायचे. मी जवळच बसून त्यांचे सर्व संभाषण ऐकत असे. ते मला सुनबाई सुनबाई म्हणत माझ्याजवळ यायचे. माझे सासरे खूप चांगले होते. त्यांना पण खूप चांगल्या सवयी होत्या. पण जेव्हा मी घरचे कामं करत होते आणि माझी नजर माझ्या सासऱ्यांकडे गेली तेव्हा ते माझ्याकडे एकटक पाहत आहे असे वाटायचे.
पण मग मला समजले की ते मला कसे पाहू शकतील, त्यांना दृष्टीही नाही. तेही माझ्याकडे बघून हसत होते. कधीकधी मला हे खूप विचित्र वाटायचे, ते माझ्याकडे स्थिर नजरेने का पाहत आहेत. पण प्रत्येक वेळी मी हे विसरायचे की माझे सासरे म्हातारे आणि आंधळे आहेत, ते डोळ्यांनी पाहूही शकत नाही. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या बायका आमच्या घरी यायच्या आणि माझ्याशी थोडा वेळ बोलून निघून जायच्या. माझे सासरे म्हणाले की आमच्या गावातील लोक खूप प्रेमळ आणि दयाळू लोक आहेत. आमच्या गावात जेव्हा जेव्हा एखादी नवीन नवरी येते तेव्हा इथल्या स्त्रिया तिच्याशी अशाच पद्धतीने बोलू लागतात. माझे सासरे त्यांच्या खोलीतून बाहेर पडत नसत. कधीकधी सासऱ्यांना पाहून मला मनातच लाज वाटायची, कारण होते तर ते माझे सासरेच. असो, सासरे वडिलांसारखे असतात. पण मला असे वाटायचे की माझे सासरे सर्वांसमोर माझ्याकडे टक लावून पाहत आहेत. कधीकधी मी केस कपाळावर ठेवून त्यांच्याकडे बघायला लागायचे. पण मी विचित्रपणे वेडी झाले होते. प्रत्येक वेळी मी हे विसरून जायचे की माझे सासरे आंधळे आहेत, कारण आमच्या घरात त्यांच्यासारखे कोणी नव्हते. म्हणजे मला अशा लोकांची सवय नव्हती. हे माझ्यासोबत पहिल्यांदाच घडत होतं की मी माझ्या अंध सासऱ्यांसोबत राहत होते. नित्यक्रमानुसार माझे पती सकाळी लवकर ऑफिसला जायचे आणि सासरे आणि मी दिवसभर घरात एकटेच असायचो. माझ्या पतीने मला लग्नाच्या रात्री समजावले होते की तुला माझ्या वडिलांची खूप काळजी घ्यावी लागेल. बरीच वर्षे आमच्या घरी एक मोलकरीण राहत होती आणि ती माझ्या वडिलांची काळजी घेत असे, कारण मी सकाळी नोकरीला जायचो. माझ्या वडिलांना जेव्हा दृष्टी होती तेव्हा ते शेतात कामाला जायचे, पण जेव्हापासून त्यांची दृष्टी गेली तेव्हापासून ते घरीच राहू लागले. मोलकरणीने मला काही महिने साथ दिली आणि त्यानंतर तिने नोकरीही सोडली. तेव्हापासून आमच्या घरात खूप त्रास झाला. शेजारच्या काकू येऊन माझ्या वडिलांसाठी जेवण बनवायचे. पण मग अशा व्यक्तीची मदत आपण किती दिवस घेऊ शकतो? आमच्या लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या पतीने माझी खूप प्रशंसा केली आणि माझ्या पतीची स्तुती ऐकून मला खूप आनंद झाला. मी त्यांना आश्वासन दिले की मी सदैव तुमच्या वडिलांची सेवा करेन आणि त्यांना कोणतीही कमतरता पडू देणार नाही. मी सकाळी लवकर उठल्यावर सगळ्यात आधी सासऱ्यांचा नाश्ता बनवायची. एक दोन दिवस माझ्या नवऱ्याने बाजारातून नाश्ताही आणला. तो म्हणाला, आता तू नवीन नवरी आहेस, तू काही दिवस आराम कर, त्यानंतर तुला घरची सगळी कामं सांभाळायची आहेत. पण आता घरची सगळी कामं मी करू लागले, कारण घरची कामे करायला या घरात एकही बाई नसल्याने माझ्या नवऱ्यानेही असे बाजारातून जेवण किंवा फराळ कधीपर्यंत आणला असता. एक ना एक दिवस मला इथल्या स्वयंपाकाची काळजी घ्यावीच लागली असती. माझे सासरे पण म्हणायचे की सुनबाई, एक दोन दिवस बाहेरून जेवण आणता येईल. पण मी म्हणाले नाही, मी अशा प्रकारचे नाही जी मी नेहमी आराम करेल. मला माझी जबाबदारी पार पाडायची आहे. या घराचा संसार माझ्या खांद्यावर चालवायचा आहे. मला हे घर सांभाळावंच लागेल. माझे बोलणे ऐकून माझे सासरे आणि पती खूप खुश झाले. त्यांनी सांगितले की आम्ही आमच्या घरासाठी अशीच मुलगी शोधत होतो. माझे पती म्हणू लागले की तू खूप सुंदर आहेस. तू फक्त सुंदरच नाहीस तर सुंदर असण्यासोबतच खूप समजूतदारही आहेस. मी ब्रेकफास्ट टेबलवर नाश्ता ठेवला आणि माझे सासरेसुद्धा माझ्यासमोर नाश्ता करायला बसले होते. मी त्यांच्यासमोर बसले आणि मग मी त्यांना माझ्या हातातून नाश्ता दिला. माझ्या नवऱ्याने वडिलांना स्वतःच्या हाताने नाश्ता खाऊ घातला होता. माझा नवरा माझ्याकडे बघून हळूच हसत होता. माझे पती घरी आले की वडिलांना सर्व काही स्वतःच्या हाताने खायला घालायचे. त्यांनी मला वेळेवर सांगितले होते की माझ्या वडिलांना नाश्ता करताना बघ की पुढच्या वेळेपासून तू माझी ही जबाबदारी पार पाडशील. मी खुश होऊन नवऱ्याला म्हणाले, हो का नाही, घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या मी स्वतः सांभाळेन. मला असे वाटले की माझे सासरे अजूनही माझ्यासमोर बसले आहेत, माझ्याकडे एकटक पाहत आहेत.
माझ्या सासऱ्यांचा नाश्ता झाल्यावर माझे पती त्यांच्या जवळ ठेवलेल्या खुर्चीवरून उठले आणि माझ्या शेजारी पडलेल्या खुर्चीवर बसले आणि माझ्या चेहऱ्याकडे बघून ते मला प्रेम देत होते. मला भीती वाटत होती की माझे सासरे आपल्याला पाहू शकतील, पण माझ्या पतीने मला हातवारे करून सांगितले की त्यांना दृष्टी नाही म्हणून ते आपल्याला कसे पाहू शकतात. माझ्या नवऱ्याचे माझ्यावर खूप प्रेम होते. माझे पती गेल्यानंतर मी जेव्हा घरची कामे करायचे तेव्हा घरात कोणी नसायचे, फक्त मी आणि माझे सासरे. ते सुद्धा मला पाहू शकत नाहीत असा विचार करून मी गळ्यात स्कार्फही घालत नव्हते. त्यामुळे मी घरी राहून कोणत्याही परिस्थितीत कामं करायचे आणि कोणत्याही परिस्थितीत सासऱ्यांच्या समोर जात असे. माझे सासरे इतके चांगले होते आणि त्यांची वागणूक इतकी चांगली होती की कधीकधी मला खूप वाईट वाटायचे की इतक्या चांगल्या माणसाची दृष्टी कशी गेली. त्या गरीब माणसाला त्याच्या एकुलत्या एक मुलाचे आणि त्याच्या पत्नीचे लग्नही बघता आले नाही. माझ्या सासऱ्यांच्या चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य असायचे. एकदा माझ्या नवऱ्याने मला सांगितले की माझे वडील खूप प्रामाणिक व्यक्ती आहेत. त्यांच्याबद्दल गावात कोणीही वाईट बोलत नाही. ते नेहमीच लोकांचे भले करत आले आहेत. प्रत्येकजण माझ्या वडिलांचा खूप आदर करतो. मी माझ्या पतीला विचारले, तुम्ही तुमच्या वडिलांवर उपचार केले नाहीत का? माझे पती म्हणाले की त्या दिवसात माझी शहरात एक अतिशय महत्त्वाची मीटिंग होती, म्हणूनच मी काही आठवडे तिथे राहिलो होतो आणि वडिलांची इच्छा नव्हती की त्यांनी मला त्यांच्या समस्यांबद्दल सांगून त्रास द्यावा. त्यांनी मला त्यांच्या समस्येबद्दल काहीही सांगितले नाही आणि अशातच त्यांची हळूहळू दृष्टी गेली. खूप दिवसांनी घरी आल्यावर मला हा प्रकार कळला. जर त्यांनी मला वेळीच माहिती दिली असती तर मी त्यांना माझ्यासोबत शहरात नेले असते आणि त्यांच्यावर उपचार केले असते आणि कदाचित ते बरे झाले असते. पण स्वतःवर उपचार न करण्यावर ते ठाम होते. वेळ निघून गेल्यावर त्यांनी मला सांगितले. नंतर मी वडिलांना अनेकदा सांगितले की मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जातो, तुमची दृष्टी परत येऊ शकते. पण वडील दरवेळी नकार देत असे की बेटा, मी म्हातारा झालोय, मी माझ्या आयुष्यात खूप काही पाहिलं आहे, आता तुझं आयुष्य जगण्याची वेळ आली आहे. तू लग्न कर, तुझं आयुष्य जग. माझं काय आहे, एक दिवस मी हे जग सोडून जाईल. मी म्हातारा झालो आहे आणि हळूहळू शरीरात आजार निर्माण होत राहतील आणि एक दिवस माझ्याबरोबर सर्व काही संपेल. काळजी करू नको. जर मला दिसत नसेल तर मी तुम्हाला सर्व ऐकू आणि अनुभवू शकतो. मला फक्त तुला आनंदी पाहायचे आहे आणि मी जिवंत असताना तुझे घर स्थायिक व्हावे अशी माझी इच्छा आहे. एवढे बोलून वडील संभाषण संपवायचे आणि ते अजून एकदाही माझ्यासोबत डॉक्टरांकडे गेले नाही. मी म्हणाले की तुम्ही वडिलांना जबरदस्तीने डॉक्टरांकडे नेले असते. माझ्या नवऱ्याने मला सांगितले की तुला माहीत नाही, वडील खूप हट्टी आहेत. मी त्यांच्यावर जास्त जबरदस्ती करू शकत नाही. कदाचित ते अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यात आनंदी असतील. माझे पती म्हणाले होते की मी येण्यापूर्वी त्यांची सर्व कामे ते करायचे, पण आता त्यांची सर्व कामे करण्याची जबाबदारी माझी झाली आहे. मी माझ्या सासऱ्यांना माझे वडील मानून त्यांची सर्व कामे करायचे. मी माझ्या पतीला आश्वासन दिले होते की घरी त्यांच्या अनुपस्थितीत त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. मी माझ्या सासऱ्यांचे जुने फोटो पाहिले होते. त्यात त्यांचे डोळे चमकत होते आणि माझी सासू पण जिवंत होती. माझी सासू पण खूप सुंदर होती आणि माझे सासरे पण तारुण्यात देखणे सुंदर होते. खरं तर माझ्या सासूबाई माझ्या सासऱ्यांपेक्षा दुप्पट लहान होत्या. माझे सासरे खूप वयस्कर होते, तरीही ते खूप देखणे आणि मनमोहक होते. आता जरी त्यांची दृष्टी असती आणि ते चांगले कपडे घालून घराबाहेर पडले असते तर त्यांना कोणी म्हातारा म्हटले नसते. कदाचित त्यांच्या त्रासामुळे त्यांचा चेहरा जुना वाटू लागला.
एके दिवशी माझे सासरे म्हणाले, सुनबाई बघ माझ्या नशिबात काय लिहिले आहे की मी माझ्या घरातील सुनेला डोळ्यांनी पाहूही शकत नाही आणि तिला पाहून आशीर्वादही देऊ शकत नाही. मी म्हणाले, बाबा काही हरकत नाही, तुम्ही मला असेही आशीर्वाद देऊ शकता. लग्नानंतर काही दिवस असेच निघून गेले, पण माझ्या पतीला काही दिवस शहरातच राहावे लागले. तेव्हा माझे भान हरपले. मी पतीला या दिवसात मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडायला सांगितले होते, पण माझे पती म्हणाले की मी तुला तुझ्या आईवडिलांच्या घरी सोडू शकत नाही, कारण माझे वडील येथे आहेत, त्यांची सेवा कोण करेल? माझे पती गेले होते आणि मला म्हणाले होते की तुला माझ्या वडिलांची खूप काळजी घ्यावी लागेल, तू त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ घालशील आणि कपडेही बदलशील. तुझ्या आईवडिलांच्या घरी तुझ्या वडिलांच्या बाबतीत असे काही घडले असते आणि त्यांची काळजी घेणारे कोणी नसते आणि फक्त तूच असतीस तर तू तुझ्या वडिलांना तुझ्या हाताने ते घातले असतेस. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, तू असे का बोलत आहेस? देवा माझ्या वडिलांच्या बाबतीत असे कधीच घडू नये. माझे पती म्हणाले, म्हणूनच मी तुला माझ्या वडिलांची सर्व कामे करण्यास सांगत आहे. मी काळजीत होते आणि मी विचार करत होते की मी हे करू की नाही. बरं, माझे सासरे असेच होते. माझे सासरे माझ्या वडिलांसारखे होते. लहान मूल असते तर माझ्या नवऱ्याच्या हस्तक्षेपाशिवाय मी हे काम केले असते, पण हे काम माझ्या सासऱ्यांसाठी करताना मला लाज वाटत होती. माझे पती गेल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मला आवाज दिला. ते मला सुनबाई सुनबाई म्हणत होते. मी धावत माझ्या सासऱ्यांच्या खोलीत गेले आणि पाहिले की माझे सासरे धोतर आणि बनियान घालून उभे होते आणि सगळ्यात आधी त्यांनी मला विचारले, सुनबाई मुलगा गेला आहे का? मी त्यांना सांगितले की अर्ध्या तासापूर्वी निघाले आहेत. ते म्हणाले, ठीक आहे, पण मला माझा शर्ट दे. शर्ट कुठे ठेवला आहे हे मला माहीत नाही. मी सर्व पलंगावर शोध घेतला, पण माझा शर्ट बेडवर आहे की नाही हे समजू शकले नाही. माझ्या सासऱ्यांचा शर्ट बेडच्या काठावर पडला होता आणि मी त्यांचा शर्ट त्यांच्या स्वाधीन केला. त्यांनी कसा तरी त्यांचा शर्ट घातला होता, पण ते चुकीच्या पद्धतीने बटन लावत होते. मला पुढे जाण्यास भाग पडले. मी म्हणाले, तुम्ही ते सोडा, मी बटन बंद करते. मी माझ्या सासऱ्यांच्या शर्टचे बटन लावले तेव्हा माझे सासरे हसत होते आणि अचानक त्यांचा हात माझ्या कमरेला लागला. मी त्यांना काहीच बोलू शकले नाही, कारण त्यांचा हात कुठे लागला आहे हे त्यांना कळत नव्हते. त्यांच्या हाताचा मला स्पर्श झाला असे वाटताच त्यांनी लगेच हात काढला. कदाचित चुकून त्यांचा हात मला लागला असावा. मी गेले. मी त्यांना शर्ट घालायला लावला होता. तेव्हा माझे सासरे म्हणाले, सुनबाई माझे केसही बनव. मी ड्रेसिंगमधून कंगवा घेऊन माझ्या सासऱ्यांचे केस बनवले होते. माझे सासरे म्हणाले, सुनबाई मला हात दे. मी म्हणाले, का बाबा, काय झालं? म्हणून ते म्हणू लागले, तू फक्त दे. मी घाबरले आणि माझा हात त्यांना धरायला लावला. मी विचार करत होते की त्यांना माझा हात का धरायचा आहे. त्यांनी माझे दोन्ही हात हातात धरले आणि ते म्हणाले, तुझे खूप खूप आभार, तू आमचे घर खूप चांगले सांभाळले आहे. तुझ्या जागी दुसरी कोणी बाई असती तर कदाचित ती कधीच तुझ्यासारखे घर सांभाळू शकली नसती. माझ्या सासऱ्यांनी माझे हात खूप घट्टपणे हातात घेतले. मी माझे हात त्यांच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते म्हणाले, सुनबाई तू इथेच थांब, इतक्या लवकर निघून जायची काय गरज आहे? मला तुझे आभार मानायचे आहेत. मी तुला पाहू शकत नाही, पण मी तुला अनुभवू शकतो. यासाठी मला तुझा हात धरायचा होता. माझी सून कशी आहे? मला मुलगी असती तर कदाचित तिनेही तुझ्यासारखी माझी सेवा केली नसती. तुला माहीत आहे, जेव्हा शारदा वारली तेव्हा मला तिच्या मृत्यूचे खूप दुःख झाले, कारण ती माझी सोबती होती आणि माझी खूप काळजी घेत होती आणि आमच्या घरातील एकमेव स्त्री होती जी माझ्या मुलाला आणि मला सोडून या जगातून गेली होती.
ती दोघांची खूप काळजी घ्यायची. पण त्यानंतर संपूर्ण जबाबदारी माझ्या एकट्या मुलाच्या खांद्यावर आली. आणि लग्नानंतर तुलाही काही चांगले दिवस आले नाहीत, कारण माझा सगळा भार तुझ्यावर पडला होता, असे ते मोठ्या खेदाने सांगत होते. मी म्हणाले की तुम्ही कोणावरही ओझे नाही आणि माझ्यावर तर नक्कीच नाही. मी तुमच्या मुलीसारखी आहे. तुम्ही मला तुमची मुलगी मानता. माझे बोलणे ऐकून ते हसायला लागले आणि म्हणाले की तू खूप छान आहेस, माझी खूप काळजी घेतेस. पण तरीही त्यांनी माझा हात अगदी घट्ट पकडला होता. मी त्यांना म्हणाले, बाबा माझा हात सोडा, मला स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक करायचा आहे. सासऱ्यांनी माझा हात सोडला आणि मी लगेच स्वयंपाकघरात आले. जसा जसा वेळ निघून गेला तसतसे माझ्या सासरची कृती विचित्र होऊ लागल्या होत्या. माझे पती गेले एक दोन महिने झाले होते. ते म्हणाले की ऑफिसमध्ये कामाचा हंगाम आला की रात्रंदिवस असेच काम करावे लागते आणि तिथे राहून दिवस काढावे लागतात. आणि इकडे माझे सासरे माझ्यासोबत खूप मोकळे होऊ लागले. आता ते मला त्यांच्या आवाजात सांगायचे की मला शर्ट घालून दे, शर्टची बटणे नीट बंद होत नाहीत. कधीकधी ते म्हणायचे माझ्या डोक्याला मसाज कर आणि पाय दाब. कधीकधी ते मला डोक्याला तेल लावायला लावायचे आणि ही छोटी छोटी कामे ते स्वतः पण करू शकत होते. लग्नाआधी मी विचार केला होता की माझ्या सासरच्या घरी फक्त माझा नवरा आणि माझे सासरे असल्याने मला घरातील कोणतेही कामे करावे लागणार नाही. पण माझ्या सासऱ्यांमुळे मी घनचक्कर व्यक्तीसारखे झाले होते. मी दिवसभर काम करायचे. सासऱ्यांकडे खूप काम असल्यामुळे मला आराम करण्याची संधी मिळत नसे. ते मला काम आटोपण्यासाठी कोणत्या ना कोणत्या बहाण्याने आवाज द्यायचे. संधीचा फायदा घेत मी विश्रांतीसाठी माझ्या खोलीत गेले असताना अचानक मला माझ्या सासऱ्यांचा सुनबाई सुनबाई असा आवाज यायचा. मी बाहेर धावत त्यांच्या खोलीत गेले तेव्हा ते मोबाईल हातात धरून जोरजोरात हसत असल्याचे मला दिसले. मी त्यांच्या खोलीत जाऊन त्यांना काय काम आहे ते सांगायला सांगितल्यावर ते जोरजोरात हसायला लागले आणि म्हणाले, ये माझ्याजवळ बस, बघ किती छान जोक्स मोबाईलवर येतात. कधीकधी मी माझ्या सासऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर जोक्स लावून देत होते आणि जोक्स ऐकून ते जोरजोरात हसायचे. मी त्यांना म्हणाले, तुम्ही ऐकत राहा, मी विश्रांतीसाठी माझ्या खोलीत जात आहे. माझे सासरे म्हणाले, सुनबाई तुला आराम मिळेल, इथे माझ्या पलंगावर पडून राहा, आराम करत राहा आणि जोक्स देखील ऐकत राहा. माझ्या सासऱ्यांकडून ते मला त्यांच्या बेडवर झोपायला सांगत होते. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी जाऊन त्यांच्या पलंगावर बसले आणि त्यांना सांगितले की मी दिवसभर घरातील कामे करते आणि आता दहा मिनिटे विश्रांती घेतल्यावर मला स्वयंपाकघरात जाऊन जेवण बनवावे लागेल. मी काय करू? माझी सगळी कामं सोडून इथे तुमच्यासोबत बसून जोक्स ऐकू का? माझ्यावर किती जबाबदाऱ्या आहेत हे माझ्या सासऱ्यांना कळावे म्हणून मी हे अगदी कडक शब्दात बोलले. माझे बोलणे ऐकून ते हसायला लागले आणि म्हणाले, माझ्याजवळ बस आणि माझ्यासोबत जोक्स ऐक. तुझी तब्येत बरी होईल आणि तू सक्रियही राहशील. कामाचा उपयोग काय ते सोड, काम हे आयुष्यभराचे असते, काम कधीच संपत नाही. मी जाऊन सासऱ्यांच्या पलंगावर बसले. मी म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, सांगा भूक लागली तर काय खाणार? ते हसले आणि म्हणाले की तू माझ्याजवळ बसून जाशील हेच माझ्यासाठी खूप आहे. मी उभी राहिले आणि म्हणाले, खबरदार, आता आवाज करून मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केलास तर.
माझे सासरे अजूनही हसत होते. मी लगेच माझ्या खोलीत जाऊन आडवी झाले. काम करताना मला खूप कंटाळा यायचा, त्यामुळेच माझं वागणं खूप चिडचिडं व्हायला लागलं. माझ्या आईवडिलांच्या घरी मी एवढं काम केलं नव्हतं, पण इथे काम मर्यादेपलीकडे वाढलं होतं. माझे सासरे फक्त घरचेच अन्न खात असत आणि बाजाराचे अन्न कधीच खात नसत. माझे पती म्हणायचे की माझ्या वडिलांना नेहमी घरचे ताजे अन्नच खायला द्यायचे आणि बाहेरचे अन्न खाऊ नका, नाहीतर त्यांचे पोट खराब होईल. थोडा वेळ आराम करून मी स्वयंपाकघरात गेले. आत गेल्यावर मी अन्न शिजवले आणि स्वयंपाकघरातून बाहेर आल्यावर घर अस्वच्छ असल्याचे दिसले. मग मी साफ केले आणि मग विचार केला की संध्याकाळची वेळ आहे, मला माझ्या सासऱ्यांची खोली पण स्वच्छ करू दे. खूप गरम होत होते, म्हणूनच मी दुपट्टा घातला नव्हता आणि बहुतेक वेळा मी दुपट्टा घालत नव्हते. माझे सासरे त्यांच्या खोलीत खुर्चीवर बसले होते आणि मी त्यांची खोली झाडत होती. ते अगदी शांतपणे बसले होते आणि मी माझ्या कामात व्यस्त होते. दुसऱ्या क्षणी मी वळले तर माझ्या मागे माझे सासरे उभे होते. हे पाहून मला आश्चर्य वाटले. त्यांना पाहून मी घाबरले. मी म्हणाले, तुम्हाला काही लागेल का? ते म्हणाले, सुनबाई नको, मला कशाची गरज नाही. खोलीच्या आत तू आहेस की अजून कोणी आहे असे मला वाटत होते. मी म्हणाले, काय म्हणताय? या घरात मी आणि तुमच्याशिवाय कोणीही राहत नाही. ते म्हणाले, काही हरकत नाही. असं म्हणत ते बेडवर बसले आणि त्यांच्या डोळ्यांकडे बघून मला खूप भीती वाटत होती. त्यांच्या डोळ्यांकडे बघून असं वाटत होतं की त्यांची नजर फक्त माझ्यावरच आहे. मलाही लाज वाटत होती. मी स्कार्फ घातला नव्हता. मी माझ्या सासऱ्यांसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवत असे. रात्रीच्या वेळी मी त्यांच्या खोलीत जाऊन त्यांना खायला घालत असे आणि स्वतःच्या हाताने त्यांना खाऊ घालत असे. माझ्या लक्षात आले की माझे सासरे माझ्या हातून खाताना खूप खुश असायचे आणि कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावर माझा हात घट्ट पकडून ठेवायचे आणि फक्त तुझ्या हाताने बनवलेले जेवण खूप चवदार आहे असे म्हणत माझी खूप स्तुती करत राहायचे. म्हणायचे, मला वाटते की तू देखील तितकीच सुंदर असशील. आता हळूहळू मला माझ्या सासऱ्यांच्या कृती खूप विचित्र वाटू लागल्या. मी आता माझ्या सासऱ्यांची गोंधळून जाऊ लागले होते, कारण ते कुठल्या ना कुठल्या बहाण्याने माझ्या अंगाला स्पर्श करायचे आणि मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना काय करायचे आहे हे मला समजून घ्यायचे होते. मला माझ्या सासऱ्यांची खूप काळजी वाटू लागली. जरी मी माझ्या पतीला त्यांच्या कृतीबद्दल सांगितले तरी मी कसे सांगू, कारण मला खात्री होती की ते पाहू शकत नाही, त्यामुळे माझे पती माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत. मी हा सगळा विचार करत करत रात्री आठ वाजेपर्यंत माझ्या खोलीत झोपले. माझ्या खोलीचा दरवाजा नेहमी उघडा असायचा. मी खूप गाढ झोपले होते, पण अचानक मी घाबरले आणि माझे डोळे उघडले, कारण मला असे वाटले की कोणीतरी माझ्या पायाला गुदगुल्या करत आहे. मी माझ्या पायाकडे बघितले तर मला दिसले की माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली आहे, कारण तिथे दुसरे कोणी नाही तर माझे सासरे आहेत. मी पटकन स्कार्फ गळ्यात घातला आणि सासऱ्यांना विचारले, तुम्हाला काही काम आहे का? माझ्या सासऱ्यांनी पटकन माझा हात धरला आणि म्हणाले की मी आंधळा नाही आहे, मला सगळं दिसतंय. हे ऐकून मला आणखीनच आश्चर्य वाटलं की ते काय बोलताय, पण त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण हसू उमटू लागलं. नंतर मला भीती वाटू लागली ते पाहून आणि मी पण खूप अस्वस्थ झाले होते. मी म्हणाले, हे सगळं काय बोलताय? माझे सासरे म्हणाले, हो, मी सगळं खरं सांगतोय. माझ्या सासऱ्यांनी पटकन येऊन मला घट्ट धरलं. मी स्वतःला मोकळे करण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण ते माझे काहीही ऐकत नव्हते. मी ओरडण्याचाही प्रयत्न करत होते. त्यांनी माझ्या तोंडावर हात ठेवला आणि मग असे काही घडले जे माझ्या बाबतीत घडायला नको होते. मला माझ्या सासऱ्यांकडून ही अपेक्षा नव्हती. ते खोटं बोलले होते की ते आंधळे आहेत आणि या गोष्टीचा गैरफायदा घेऊन त्यांनी माझी इज्जत खराब केली होती. मी त्यांना म्हणाले की तुम्ही माझ्यासोबत चांगले केले नाही. मी तुमचे सर्व सत्य माझ्या पतीसमोर उघड करेल.
माझ्या सासऱ्यांनी विचारले, तू कसे उघड करणार? माझा मुलगा तुझ्या म्हणण्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही, कारण त्याला माहीत आहे की मी आंधळा आहे. तो तुझ्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. पण जर तू त्याच्या वडिलांवर कोणताही आरोप करण्याचा प्रयत्न केलास तर तुला या घरातून हकलून देईल. सासऱ्यांचे म्हणणे ऐकून मला खूप भीती वाटली की ते अगदी बरोबर आहेत. माझा नवरा माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. पण माझ्या सासऱ्यांनी माझ्यासोबत जे केले ते माझ्यासाठी खूप धोकादायक ठरले. मी पूर्णपणे असहाय्य होऊन जमिनीवर बसून जोरजोरात रडत होते. सासरे म्हणाले, तू खूप सुंदर आहेस, म्हणून पहिल्या दिवसापासून माझी नजर तुझ्यावर आहे. मी त्यांना विचारले की हे सर्व माझ्यासोबत का केले? त्यांनी मला सांगितले की मी माझ्या मुलाला वाढवण्यासाठी खूप मेहनत करत आहे, पण जेव्हापासून तो शहरात गेला होता तेव्हापासून त्याने माझ्याकडे लक्ष देणे बंद केले होते. मग मी एक योजना केली की माझ्या मुलाचे लक्ष माझ्याकडे जाण्यासाठी मला आंधळे व्हावे लागेल. म्हणूनच मी माझ्या मुलाशी खोटे बोललो. या खोटेपणाचा परिणाम असा झाला की माझा मुलगा फक्त माझ्यावरच लक्ष केंद्रित करू लागला. मग त्याचे लग्न झाले आणि त्याने तुला घरी आणले. तुला पाहिल्याबरोबर तुझ्याबद्दलचा माझा हेतू बिघडला आणि माझा मुलगा विचार करत राहिला की मी आंधळा आहे आणि तुझा सासरा आंधळा आहे यावर तूही विश्वास ठेवला. मला माहीत आहे की माझा मुलगा दर तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात एक किंवा दोन महिने ऑफिसमध्ये राहतो. तो कधी निघून जाईल आणि मी तुझा गैरफायदा कधी घेणार हे जाणून घेण्याची संधी मी शोधत होतो. हे सर्व ऐकून मी खूप असहाय्य झाले आणि रडले. पण कदाचित मी खूप नशीबवान असेल की जेव्हा माझे सासरे मला त्यांची गोष्ट सांगू लागले तेव्हा माझे पती दारात उभे राहून त्यांचे ऐकत होते. देवाने मला खूप साथ दिली. मला माझ्या नवऱ्याला काही सांगायची गरज नव्हती. त्याने स्वतः वडिलांचे सर्व शब्द स्वतःच्या कानाने ऐकले होते. खरं तर माझा वाढदिवस सव्वीस नोव्हेंबरला आहे. माझ्या नवऱ्याला माहीत होते की माझा वाढदिवस येणार नाही, म्हणूनच त्याला मला सरप्राईज द्यायचा होता. त्याला मला सरप्राईज द्यायचे होते म्हणून तो पंचवीस तारखेला रात्री शहर सोडून घरी आला आणि घरी आल्यावर त्याला दार उघडे दिसले. त्याने वडिलांचे सर्व शब्द ऐकले होते. हे सर्व पाहून माझ्या नवऱ्याने त्याला खूप मारले आणि त्यांच्याशी सर्व संबंध संपवून तो मला त्याच्याबरोबर शहरात घेऊन गेला. माझ्या पतीने वडिलांच्या वतीने माझी माफी मागितली होती. आता मी माझ्या पतीसोबत शहरात राहते. माझ्या पतीने वडिलांशी सर्व संबंध तोडले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.